हरिभक्तपरायण रामदास महाराज चौधरी यांच्या प्रांगणामध्ये असणाऱ्या निवासस्थानामध्ये नाशिक कुंभमेळा समितीचे अध्यक्ष परमपूज्य रामनारायणानंद दासजी महाराज यांचं आगमन झालेलं आहे. तसे सत्यानंद शोधक महान तपस्वी संतांचं या ठिकाणी आगमन झालं. औक्षण करून गृहप्रवेश होत आहे.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी.
पूज्य गुरुदेव भगवान की आज या राष्ट्रीय धर्मगुरू हरिभक्तपरायण रामदास महाराज चौधरी यांच्या निवासस्थानी नाशिक कुंभमेळा समितीचे अध्यक्ष आदरणीय परमपूज्य रामनारायण दासजी महाराज यांचं आगमन झालेलं आहे.
जय.
तसेच महान तपस्वी संत संशोधानंद महाराज यांचं या ठिकाणी आगमन झालं. अतिशय पवित्र आजचा दिवस आणि गुरुवार, आपणाचे देव होय गुरु.
गुरुवार.
कुंभमेळ्याचे अध्यक्ष फक्त तुम्ही फोटोमध्ये बघताय की ते आहे तुमचे अध्यक्ष, आज तुमच्या घरात आले, हे परम भाग्याचे लक्षण आहे.
भाग्य आमचे.
रामकृष्ण हरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री नमः. पूज्य गुरुदेव भगवान की
जय.
ओम
हा.
फुलवा, एक फुलवा महादेवा.
तुम्हाला अहो, असं द्या.